यावेळेला समीकरण किती प्रभावी आहे हे महाराष्ट्रात दिसेल. पण माझा बेसिक जो प्रश्न होता, शिंदे आणि ठाकरे या लढाईमध्ये सरशी जे होते ते उद्धव ठाकरेंची होते, कशी ते मी तुम्हाला सांगितलं. तेरापैकी नऊ ते दहा जागा या उद्धव ठाकरेंना मिळताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्या तेवीस जागा आहेत, म्हणजे या पलीकडे अजून दहा उमेदवार त्यांचे आहेत, त्यातल्याही काही जागा त्यांना मिळतील. आज आपण बोलणार आहोत Eknath Shinde विरुद्ध Uddhav Thackery या लढाईमध्ये कोण जिंकणार आहे, कोणाची सरशी होणार आहे. तुमच्या लक्षात आहे की ही लोकसभेची निवडणूक सुरू होण्यापूर्वीपासून ही चर्चा रंगली आहे की ह्या निवडणुकीमधून खरी शिवसेना कुणाची आहे ठरेल. मला हे फारसं पटत नाही, कारण खरी शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची, त्यानंतर उद्धव ठाकरेंची हे महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये फिट्ट बसलेलं आहे. त्यामुळे एका निवडणुकीवरून खरी शिवसेना कोणाची आहे हे ठरेल असं म्हणणं बरोबर होणार नाही. मी एवढंच म्हणतो की Eknath Shinde विरुद्ध Uddhav Thackery या संघर्षामध्ये कुणाची सरशी होते, कोण पुढे जातोय आणि महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंच्या वारशाच्या रूपामध्ये कोण हवंय यावर मतपेटीतून शिक्कामोर्तब या निवडणुकीत होईल. आणि केवळ या निवडणुकीत नाही, ही निवडणूक सेमीफायनल आहे, मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे, आणि विधानसभेची निवडणूक ही फायनल आहे. म्हणजे विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी घवघवीत यश मिळवलं तर शिंदेना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, शिंदे आपल्या ठाण्यापुरते मर्यादित होतील. म्हणूनच आज या कार्यक्रमामध्ये आपण तपासणार आहोत ठाकरे विरुद्ध शिंदे या ज्या लढती महाराष्ट्रामध्ये होणार आहेत त्यामध्ये कोण वरचढ ठरतंय, कुणाला ॲडव्हान्टेज आहे. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये Eknath Shinde हे महायुतीमधून ते महायुतीमधून पंधरा जागा लढत आहेत आणि Uddhav Thackery यांनी तेरा ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. पण या दोघांची म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेची प्रत्यक्ष लढत ही तेरा जागांवर होती. या तेरा जागांचे निकाल जे काही लागतील त्यावरून उद्धव ठाकरेंची सरशी होते की एकनाथ शिंदेची सरशी होते या लोकसभा निवडणुकीमध्ये, याचा निष्कर्ष आपल्याला एका टप्प्यापर्यंत काढता येईल. आणि माझा निष्कर्ष आहे की या तेरा जागांवरच्या ज्या लढती होत आहेत त्यामध्ये एकनाथ शिंदेपेक्षा Uddhav Thackery पुढे आहेत. अगदी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष हा उद्धव ठाकरेंचा शिवसेना ठरणार आहे. दोन नंबरचा पक्ष शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठरणार की काँग्रेस पक्ष ठरणार हे अजून निश्चित व्हायचं आहे, ते मतदानामधून दिसेल. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की उद्धव ठाकरे हा महाविकास आघाडीतला सुद्धा एक नंबरचा पक्ष होणार आहे आणि ठाकरे विरुद्ध शिंदे या लढतीमध्ये उद्धव ठाकरेंची अतिशय स्वच्छपणाने सरशी होते. कशी ते आपण बघूया.
Uddhav Thackery विरुद्ध Eknath Shinde यांच्यामध्ये ज्या तेरा लढती आहेत त्याला मी मुंबईपासून सुरुवात करतो. मुंबईमध्ये तीन ठिकाणी ठाकरे विरुद्ध शिंदे ही लढत आहे. पहिली दक्षिण मुंबई, अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव. दुसरी दक्षिण मध्य मुंबई, अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे, जे आता खासदार आहेत, अविभक्त शिवसेनेतून निवडून आलेले ते खासदार होते दोन हजार चौदा आणि एकोणीसला. त्याच्यानंतर उत्तर पश्चिम मुंबई, जिथे रवींद्र वायकर शिंदे गटाचे विरुद्ध अमोल वायकर अमोल कीर्तीकर अशी लढत आहे. तीन ठिकाणी मुंबईमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्या ताकदीचा कस लागणार आहे. आणि माझा जो अंदाज आहे आणि जे ग्राउंडवरून रिपोर्ट्स येत आहेत, वेगवेगळ्या वार्ताहरांशी बोलल्यावर जे समजतंय त्यावरून मी हे सांगतो की मुंबईतली ही जी लढत आहे ठाकरे विरुद्ध शिंदे तीन ठिकाणी, ही शंभर टक्के Uddhav Thackery जिंकतायत. याचं कारण दोन ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय होणार हे जवळजवळ निश्चित आहे. ही दोन ठिकाणं आहे, एक दक्षिण मुंबई, मी सुरुवातीपासून सांगतोय हे विसरू नका, आणि दुसरं म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई, अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र पवार. दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधव यांच्याकडे पैसा, साधनसामुग्री भरपूर असली आणि त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा पाठिंबा असला तरी त्यांना हवं तेवढं सहकार्य भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी दिलेलं दिसत नाहीये. त्यामुळे एक प्रकारे अरविंद सावंत या लढतीमध्ये पहिल्यापासूनच आघाडीवर आहेत आणि ते जिंकतील अशी रास्त अपेक्षा आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये सुद्धा रवींद्र वायकर यांनी प्रभावी असा प्रचारच केला नाही, ऐनवेळी त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्याआधी अनेक दिवस अमोल कीर्तीकर यांच्याकडे उमेदवारी दिली उद्धव ठाकरेंनी आणि गजानन कीर्तीकर यांना खो दिला. गजानन कीर्तीकर यांना लढतीतून बाहेर काढलं. अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर या लढतीमध्ये अमोल कीर्तीकर यांचं पारडं जड आहे. आणि तिसरी लढत जी शिंदे गटाची एकमेव आशा आहे मुंबईतली, अन्य अन्यत्र कुठेही आशा शिंदे गटाला वाटत नाही, पण मुंबईमध्ये किमान आपले राहुल शेवाळे आघाडीवर राहतील, निवडून येतील असं स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना वाटतंय. दक्षिण मध्य मुंबईतली जी लढत आहे ही अत्यंत रोमहर्षक आहे. माहीम भागामध्ये जवळजवळ अठ्ठावन्न साठ टक्के मतदान झालेलं आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये कुणाला अधिक मतं पडतात? जर उद्धव ठाकरेंना अधिक मतं पडली तर त्यांचा उमेदवार पुढे राहील. याशिवाय इतर जे भाग आहेत, अणुशक्तीनगर असेल, चेंबूर असेल, या सगळ्या भागामध्ये, अणुशक्तीनगर हा मुस्लिम भाग आहे, चेंबूरमध्ये दलित वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे, या सगळ्या धारावीमध्ये दलित वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे, हा वर्षा गायकवाड यांचा मतदारसंघ आहे विधानसभेचा. या सर्व मतदारसंघामध्ये जर अनिल देसाई यांना पाठिंबा मिळाला चांगला, धारावी, चेंबूर आणि अणुशक्तीनगरमध्ये ते आघाडीवर राहतील अशी अपेक्षा आहे. पण प्रत्यक्ष माहीममध्ये काय होतं, शिवसेनेच्या पूर्वापारच्या बालेकिल्ल्यात काय होतं हे बघावं लागेल.
राहुल शेवाळे निवडून आले तर शिंदेना हायसं वाटेल, पण राहुल शेवाळेंचा पराभव जर अनिल देसाई करू शकले तर शिंदे शिंदेची शिंदेचं नाक कापलं जाईल, हे लक्षात घ्या. तीन पैकी शून्य जागा जर शिंदेना मिळाल्या तर मुंबईत त्यांचं काहीही नाहीये. मुंबईत पहिल्यापासून त्यांचं नाहीच आहे. जे आहेत ते उधार घेतलेले लोक, गद्दारी केलेले लोक, खोक्यांच्या राजकारणात अडकलेले लोक, असे लोक आहेत. रवींद्र वायकर हे ताजं उदाहरण आहे. ईडीमधून सुटण्यासाठी आपण आलेलो आहे शिंदेकडे, हे त्यांनी आधीच सांगितलेलं आहे. तीन पैकी दोन जागा उद्धव ठाकरे जिंकणार हे नक्की आहे. तिसरी जागाही उद्धव ठाकरेंनी जिंकली तर शिंदे यां हे मुंबईमध्ये नेस्तनाबूत होतील, हे लक्षात ठेवा. जेव्हा भाजपला असं वाटलं की दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागांवर आपले उमेदवार निवडून येऊ शकणार नाहीत, तेव्हा त्यांनी शिंदेना या शेवटच्या क्षणी जाग दिली, जागा दिल्या आहेत, हेही विसरू नका. म्हणजे शिंदेना अक्षरशः भीक दिल्यासारखं भाजपने केलेलं आहे. शेवटच्या क्षणी उमेदवार मिळाले, त्यामुळे जिंकण्याची शक्यता आधीच कमी झालेली आहे. पण तीनपैकी दोन जागा तर निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना मिळणार आहे. तिसरी मिळाली तर सोने पे सुहागा होईल. मुंबईनंतर ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये ठाणे मतदारसंघात राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के अशी लढत आहे आणि कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांची लढत आहे. कल्याणमध्ये मतदान कमी झालेलं असलं तरी श्रीकांत शिंदे जिंकतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे इथे शिंदेना एक जागा निश्चितपणे मिळणार आहे. हा शिंदेचा बालेकिल्ला आहे ठाणे आणि कल्याण. कल्याण कल्याणमध्ये चांगली लढत उद्धव ठाकरेंची शिवसेना देऊ शकत होती, पण वैशाली दरेकर यांना उमेदवारी देऊन उद्धव ठाकरेंनी एक कमजोर उमेदवार दिला असं विश्लेषकांचं म्हणणं आहे आणि ज्यामध्ये तथ्य आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदेना ही लढत सोपी झाली. जर कमी मतदान झालं नसतं तर श्रीकांत शिंदेनी मोठं मताधिक्य घेतलं असतं. चार लाखाहून अधिक मतांनी मी निवडून येणार आहे असं ते सांगत होते, पण आता इथे कमी मतदान झाल्यामुळे एवढं मताधिक्य काही मिळणार नाहीत. पण इथे कल्याणला श्रीकांत शिंदे शिंदे जिंकतील याविषयी काही शंका नाही. ठाण्यामध्ये काय होतं हे बघणं महत्वाचं आहे. ठाणे हा ओरिजिनल बालेकिल्ला आहे शिंदेचा. राजन विचारे यांनी मोठी फाईट दिलेली आहे, इथे मोठा संघर्ष केलेला आहे आणि इथल्या बहुसंख्य मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये एक तर भाजपचे आमदार आहेत किंवा शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, तरी सुद्धा राजन विचारे यांनी मूळ शिवसैनिकांना आणि शिवसेनेच्या समर्थकांना भावनिक आवाहन करून बाळासाहेब ठाकरेंची, दिघेंची, आनंद दिघेंची आठवण देऊन आपला प्रचार जोरात केलेला आहे. इथे जर एकनाथ शिंदेचे उमेदवार असलेले नरेश म्हस्के जिंकू शकले नाहीत तर शिंदेचा हा बालेकिल्ला उद्ध्वस्त होईल, शिंदेचं वस्त्रहरण होईल, शिंदेची लाज जाईल, लक्षात घ्या. ठाण्यातल्या दोन मतदारसंघांपैकी दोन्ही शिंदेनी जिंकणं आवश्यक आहे. एक जरी गेला तरी शिंदेची फार नाचक्की होईल. म्हणजे मुंबईमध्ये तीनपैकी दोन उद्धव ठाकरेंच्या पदरात पडतायत, ठाण्यामध्ये एकावर चुरशीची लढत आहे, लक्षात घ्या, एक शिंदेना मिळते.
त्यानंतर तुम्ही जर बघितलं मुंबई, ठाणे आणि त्यासोबत कोकण येतो, पण कोकणातल्या इथे लढतींचा मी उल्लेख कशासाठी केला नाही की कोकणामध्ये उमेदवार ठरण्याच्या वेळेलाच शिंदेचा पराभव झालेला आहे. एक तर जी शिवसेनेची परंपरागत जागा आहे त्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात शिंदेना उमेदवारी मिळाली नाही, त्याऐवजी भाजपने नारायण राणेंना उमेदवारी दिली, धनुष्यबाण हद्दपार झालं आणि कमळावर ते निवडणूक लढतायत. त्यामुळे आणि ती निवडणूक जी आहे ती भाजप विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी आहे. कदाचित ही जागा सुद्धा उद्धव ठाकरेंना मिळेल, पण शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे या लढतीत मी ती धरत नाहीये, ती स्वतंत्रपणे उद्धव ठाकरेंना मिळेल. आणि कोकणातली दुसरी जागा म्हणजे रायगडची जागा, ही सुद्धा अनंत गीते जिंकतील, पण ती जागा शिंदे गटाविरुद्ध नाही तर ती जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध अनंत गीते लढतायत, त्यामुळे ती जागा मी याच्यामध्ये धरत नाहीये. आपण यानंतर जाऊ कोकणातून जाऊ विदर्भामध्ये. विदर्भामध्ये दोन जागी शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढाई आहे. एक बुलढाणा, बुलढाण्यामध्ये तिहेरी शर्यत आहे. बुलढाण्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रताप जाधव आहेत, जे चौदा आणि एकोणीसला आणि दोन हजार नऊला सुद्धा खासदार होते, त्यांच्या विरुद्ध नाराजी आहे, मोठ्या प्रमाणावर अँटी इन्कम्बन्सी आहे. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत इथे नरेंद्र खेडेकर आणि शेतकरी संघटनेचे तरुण नेते रवी तुपकर सुद्धा इथे उभे आहेत. खरं तर रवी तुपकर यांनी उभं राहू नये इथे म्हणून उद्धव ठाकरेंच्या आसपासच्या लोकांनी प्रयत्न केले अशी माझी बातमी आहे. रवी तुपकर हे खंदे कार्यकर्ते आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, पण त्यांनी विधानसभेची निवडणूक शिवसेनेच्या तिकिटावर लढवावी असं अनेकांचं मत होतं. पण रवी तुपकर जिद्दीला पेटले आणि त्यांनी इथे उमेदवारी आपली जाहीर केली आणि अर्ज सुद्धा भरला. आता रवी तुपकर कुणाची मतं खातात यावर इथला मतदारसंघ ठरेल. प्रताप जाधव यांची मतं जर त्यांनी खाल्ली तर उद्धव ठाकरेंना फायदा होईल आणि विरोधकांची म्हणजे उद्धव ठाकरेंची मतं खाल्ली तर शिंदेच्या शिवसेनेला फायदा होईल. मात्र एक गोष्ट सांगतो, बुलढाणा हा मतदारसंघ अनेक वर्ष शिवसेनेबरोबर आहे, म्हणजे अविभक्त शिवसेनेबरोबर आहे. इथे शंभर टक्के नरेंद्र खेडेकर यांचं पारडं जड आहे. इथून शिंदेचा उमेदवार निवडून येणं मला कठीण दिसतंय. विदर्भातली दुसरी जागा आहे ती यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये शिंदेच्या जयश्री पाटील आणि उद्धव ठाकरेंचे संजय देशमुख अशी लढत आहे. जयश्री पाटील यांना ऐनवेळी उमेदवारी देण्यात आली, त्या बाहेरच्या आहेत, त्यांचं माहेर इथलं आहे. पण हिंगोलीहून जेव्हा शिंदेचे खासदार, माजी खासदार आता हेमंत पाटील यांना भाजपने विरोध केला आणि त्यांचं तिकीट कापलं, तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी शिंदेनी जयश्री पाटील, हेमंत पाटील यांच्या पत्नी, यांना यवतमाळ वाशिमहून तिकीट दिलं आणि भावना गवळी ज्या गेली पंचवीस वर्ष इथून निवडून येत आहेत त्यांना तिकीट नाकारलं. भावना गवळी यांच्या विरुद्ध ईडीची चौकशी चालू होती. नरेंद्र मोदी यांच्या मनातून त्या उतरल्या होत्या, भाजपचा त्यांना विरोध होत्या. पाच वेळा खासदार असून सुद्धा त्यांनी काय केलं हा प्रश्न लोक विचारत होते. कदाचित जयश्री पाटील यांना नौकेपणाचा फायदा होईल, परंतु भावना ग-, गवळी जसा नेहमी प्रचार करतात तसा प्रचार त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळेला केलेला नाही. त्या होत्या, त्या जयश्री पाटील यांच्याबरोबर होत्या, पण प्रचारात त्यांनी पुढाकार कोणताही घेतलेला नाही आणि ते शक्य सुद्धा नाही. संजय राठोड जे शिंदेचे मंत्री आहेत ते मात्र जयश्री पाटील यांच्याबरोबर होते, त्यामुळे जयश्री पाटील यांनी खिंड लढवण्याचा प्रयत्न केला आहे. पण संजय द-, देशमुख हे इथले अनुभवी राजकारणी आहेत, त्यामुळे इथे सुद्धा Uddhav Thackery यांच्या शिवसेनेचं पारडं जड आहे. म्हणजे विदर्भातून ज्या दोन जागा उद्धव ठाकरेंना मिळू शकतात त्यापैकी एक आहे बुलढाणा आणि दुसरी आहे यवतमाळ वाशिम. आता मराठवाड्यात जाऊया. मराठवाड्यात गंमत सांगतो सांग तुम्हाला. <coughs> मराठवाड्यात Uddhav Thackery विरुद्ध, अं, शिंदे यांच्या दोनच मतदारसंघात लढती आहेत, एक हिंगोली आणि दुसरा औरंगाबाद. पण मराठवाड्यातून सगळ्यात जास्त जागा Uddhav Thackery यांच्या शिवसेनेला मिळणार आहेत. एकूण अंदाज जे वेगवेगळ्या, अं, वृत्तपत्रांनी किंवा पोलस्टर्सनी व्यक्त केले आहेत त्यानुसार Uddhav Thackery यांच्या शिवसेनेला मुंबईपेक्षा जास्त जागा मराठवाड्यात मिळतील, त्या तीन ते चार जागा असतील, हे लक्षात घ्या. आधी आपण ठाकरे विरुद्ध शिंदे या ज्या लढती आहेत त्यांच्याकडे येऊया. ठाकरे विरुद्ध शिंदे ही लढत आहे पहिली हिंगोलीमध्ये. हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरेंनी यावेळेला खंदे शिवसैनिक असलेल्या नागेश पाटील आष्टेकर यांना उमेदवारी दिली. ते स्थानिक शिवसैनिकांमध्ये लोकप्रिय आहेत. तिथे हेमंत पाटील यांच्या विरुद्ध ते लढणार होते, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हेमंत पाटील यांचं तिकीट ऐन वेळेला कापलं गेलं आणि शिंदेंनी भाजपच्या दबावामुळे बाबूराव कदम यांना, अ, तिथे उमेदवारी दिलेली आहे. एक मिनिट थांबा. बाबूराव कदम यांना उमेदवारी दिलेली आहे. इथे वंचितचा उमेदवार आहे आणि अशी शक्यता आहे की तो महाविकास आघाडीची मतं खाण्यापेक्षा महायुतीची मतं खाईल, म्हणजे शिंदेची मतं खाईल, त्यामुळे शिंदेना नुकसान होईल. इथे शंभर टक्के हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचं पारडं जड आहे. उद्धव ठाकरेंना ही जागा मिळेल अशी अपेक्षा आहे. दुसरी जागा आहे औरंगाबादची, जिथला निकाल आपण आज सांगू शकत नाही, परंतु चार जागा जर उद्धव ठाकरेंना मिळाल्या तर त्यापैकी एक ही जागा असेल. औरंगाबादमध्ये उद्धव ठाकरेंचे चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदेचे संदीप संदीपान भुमरे जे आता मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यानंतर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन पाटील. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला या हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष उभे राहून दोन लाखावर मतं घेतली होती आणि इम्तियाज जलील एम I एमचे निवडून आले होते. हर्षवर्धन पाटलांनी हिंदू मतांमध्ये, हिंदुत्ववादी मतांमध्ये असं म्हणावं तर विभाजन केल्यामुळे इम्तियाज जलील निवडून आले होते. यावेळेला हिंदुत्ववादी मतांमध्ये त्रिभाजन होणार आहे, तीन तुकडे पडणार आहेत. काही मतं संदीपान भुमरेंना जातील, काही मतं मतं चंद्रकांत खैरेंना जातील आणि हर्षवर्धन पाटील गेल्या वेळेप्रमाणे जर त्यांनी दोन लाख वगैरे मतं घेतली तर मोठा गोंधळ उडून जाईल. याचा फायदा अर्थातच इम्तियाज जलील यांना होऊ शकतो. इम्तियाज जलील यांची इमेज चांगली आहे आणि इथे वंचितने अफसर खान नावाचे आपले उमेदवार उभे केले मुस्लिम मतं खाण्यासाठी. मतं खाणं हाच वंचितचा एकूण उद्योग झालेला दिसतोय.
अफसर खान इम्तियाज जलील यांचं किती नुकसान करतात यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. चंद्रकांत खैरे यांना आत्मविश्वास आहे आपण ही जागा जिंकू, पण इथे शेवटपर्यंत निश्चित काही सांगू शकणार नाही असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. कोण किती मतं खातं आणि कोणाची खातं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. ही जर जागा चंद्रकांत खैरेंनी इम्तियाज जलील यांच्याकडून परत मिळवली तर ती त्यांची मोठी कामगिरी राहील. म्हणूनच मी म्हटलं चार जागा जर उद्धव ठाकरेंना मराठवाड्यात मिळाल्या त्यापैकी एक ही असेल, म्हणजे एक हिंगोली, एक औरंगाबाद आणि दोन जागा जिथे Eknath Shinde चे उमेदवार त्यांचे प्रतिस्पर्धी नाही आहेत, पण ज्या जागा निश्चितपणे उद्धव ठाकरेंना मिळतील असं बोललं जातंय त्या जागा आहेत धाराशिव आणि परभणी. धाराशिव ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील. अर्चना पाटील या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उभ्या आहेत. अर्चना पाटील यांचे पती आमदार आहेत राणा जगजित सिंग, तुम्हाला माहिती आहे. ही पाटील ही पाटील फॅमिली जी आहे, पाटील कुटुंब जे आहे, पद्मसिंह पाटलांचं कुटुंब आहे आणि त्यांच्या विरुद्ध ओमराजे निंबाळकर अनेक वर्ष लढत आहेत. ओमराजे निंबाळकर खासदार आहेत सध्याचे, त्यांचा लोकसंग्रह मोठा आहे, ते लोकप्रिय आहेत, ते शंभर टक्के निवडून येतील असं म्हटलं जात आहे. आणि परभणीमध्ये संजय जाधव हे उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेले दुसरे खासदार आहेत. मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात फूट झाली वरच्या नेत्यांची, मात्र शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेला आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे परभणीमध्ये महादेव जानकर यांच्या विरुद्ध ते लढतायत. इथेही Eknath Shinde चा उमेदवार नाही. अजित पवारांनी ही जागा महादेव जानकरांना धनगर इथे मतदार मोठे असल्यामुळे देऊन टाकलेली आहे, पण संजय जाधव इथे तुल्यबळ आहेत, किंबहुना त्यांचं पारडं जड आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे चार जागा जर मराठवाड्यात उद्धव ठाकरेंना मिळाल्या तर त्यामागे धाराशिव असेल, परभणी असेल, हिंगोली असेल आणि औरंगाबाद असेल. गंमत बस बघा, या मराठवाड्यामध्ये एकेकाळी शिवसेना वाढली ती मुस्लिम विरोधामुळे. बाळासाहेब ठाकरेंच्या काळात शिवसेना वाढली ती दोन कारणामुळे, त्यांनी नामांतराला विरोध केल्यामुळे म्हणजे दलित विरोधामुळे आणि हिंदुत्वाचं समर्थन केल्यामुळे, मुस्लिमांना सतत शिव्या घातल्यामुळे म्हणजे मुस्लिम विरोधामुळे. दलित विरोध आणि मुस्लिम विरोध हा शिवसेनेचा आत्मा होता बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये. पण या निवडणुकीमध्ये मुस्लिम आणि दलित हे दोघंही उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीला मतं देतील अशी परिस्थिती मराठवाड्यात आहे. मुस्लिम उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत विचार करत होते, पण मोदींच्या सभा झाला, मोदींनी मुस्लिम विरोधी वक्तव्य करायला सुरुवात केली आणि मुसलमानांच्या राखीव जागा आपण काढून घेणार आहोत असं म्हणायला सुरुवात झाली, तेव्हा तेव्हा मुसलमानांनी आपला निर्णय घेतला आणि ते महाविकास आघाडीच्या बाजूने, विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभे राहिले. दलित सुद्धा अब की बार चारशे पार ही घोषणा ऐकून यांना घटना बदलायचीच आहे, यांना बाबासाहेब आंबेडकरची घटना आपल्यापासून हिरावून घ्यायची आहे असा समज दलितांचा झाला आणि दलित सुद्धा महायुतीच्या विरोधात गेले. छगन भुजबळ म्हणतात ते बरोबर आहे की ही घोषणा जी आहे अब की बार चारशे पार, ज्या जागा त्यांना मिळणार नाहीत ती घोषणा महाग पडलेली आहे, त्यामुळे दलित सुद्धा महायुतीच्या विरोधात गेलेले आहेत. एक ओबीसीचा मोठा चंक सुद्धा महायुतीच्या विरोधात गेलेला मराठवाड्यामध्ये दिसतोय. मराठवाडा शिवसेनेचा गड होता अनेक वर्ष, पण यावेळेला शिवसेनेला जी मतं पडणार आहेत ती वेगळी आहेत, ती फक्त हिंदुत्वाची मतं नाही आहेत. मराठी माणूस मुसलमान आणि दलित या तिघांची मतं पहिल्यांदाच एक नवं रसायन घेऊन शिवसेना उभी राहिली आहे. ही वेगळी शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या काळातल्या शिवसेनेची तिची तुलना करता येणार नाही. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेला हा नवा चेहरा दिलेला आहे आणि तो मराठवाडा मान्य करतोय असं दिसतंय. उत्तर महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, पुढे मराठवाड्यातून जाऊया. नाशिकला हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी लढत आहे. हेमंत गोडसे अर्थातच शेवटच्या क्षणी उमेदवारी मिळालेले एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत. शेवटी उमेदवारी मिळाल्यामुळे प्रचारात ते मागे पडलेले आहेत आणि मतदानातून असं दिसतंय की ग्रामीण भागात राजाभाऊ वाजे यांचं प्राबल्य होतं, त्यांना मोठ्या प्रमाणावर म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, मशालीला मोठ्या प्रमाणावर मतं पडलेली आहेत. या मतदारसंघाचा निकाल काय लागेल हे आपल्याला माहीत नाही, पण शिंदेंनी हट्ट करून घेतलेली जागा आहे. इथे छगन भुजबळ यांनी लढावं अशी अमित शहाची इच्छा होती, पण कंटाळून भुजबळांनी रिंगणातून माघार घेतली आणि हेमंत गोडसे पुन्हा एकदा आले. हेमंत गोडसे तिथे आल्यामुळे ओबीसी मतं राजाभाऊ वाजेंना जातात का हे बघावं लागेल. तसं झालं तर राजाभाऊ वाजे सुद्धा निवडून येऊ शकतात. शिर्डी मतदारसंघात मात्र एकनाथ शिंदेचे सदाशिव लोखंडे हे उमेदवार आहेत आणि उद्धव ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार आहेत. सदाशिव लोखंडे यांच्या विरुद्ध प्रचंड नाराजी आहे. गेली पाच वर्ष त्यांनी मतदारसंघांकडे बघितलं नाही, लोकसंपर्क ठेवला नाही असे त्यांच्यावर आरोप होत आहेत. त्यामुळे त्यांचा पराभव निश्चित मानला जातोय. ही जागा भाऊसाहेब वाकचौरेंच्या रूपाने उद्धव ठाकरेंनाच मिळेल असं दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन लढती आहेत शिंदे विरुद्ध ठाकरे. त्यामध्ये पहिली लढत आहे मावळची, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोत वाघेरे पाटील. संजोत वाघेरे पाटील हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत, श्रीरंग बारणे हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. श्रीरंग बारणे यांचं पारडं जड होतं, पण अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी मला सहकार्य केलं नाही असं त्यांनी मतदानानंतर जाहीरपणे म्हटलं. याचा अर्थ ते नाराज आहेत, आपल्याला पुरेशी मतं पडली नाहीयेत अशी भीती त्यांना वाटते. त्यामुळे कदाचित संजोग वाघेरे पाटील यांचं पारडं जड झालेलं असण्याची शक्यता आहे. ही जागा जर शिंदेच्या हातातून गेली तर शिंदेचा फारच अपमान होईल भाजपकडून. तुमची काही ताकदच नाही असं भाजपवाले त्यांना जाहीरपणे सुद्धा सांगू शकतात. याचं कारण मावळची जागा हा आमचा किल्ला आहे, आमचा गड आहे असं शिंदेचे लोक सांगत होते आणि तो गड जर त्यांना जपता आला नाही तर फारच त्यांची नाचक्की होऊ शकते. हातकणंगलेला एकनाथ शिंदेचे धैर्यशील माने, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी अशी तिहेरी लढत आहे. ही जागा राहू शे- राजू शेट्टींना द्यावी असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं, पण ऐनवेळी राजू शेट्टींनी मशालीवर लढण्यास नकार दिला. मी शेतकरी संघटना म्हणूनच लढेन असा आग्रह धरला. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटलांना उमेदवारी दिली. इथे तिहेरी लढत आहे. इथे या तिहेरी लढतीचा फायदा राजू शेट्टींना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा फायदा जर असा झाला नाही, कारण दोन शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये त्यांच्या समर्थकांची मतं विभागली जातील आणि राजू शेट्टींना फायदा होऊ शकतो. पण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं जर आली, तशी मतं फिरली तर मात्र त्यांचाही फायदा, सत्यजित पाटील यांचा फायदा होऊ शकतो आणि उद्धव ठाकरेंना ही एकमेव जागा मिळू शकते पश्चिम महाराष्ट्रात, अशी परिस्थिती आहे. एकूण जर आपण बघितलं सगळं गोळाबेरीज जर मांडली या सगळ्या तेरा जागांची तर तुमच्या लक्षात येईल की तीनपैकी दोन जागा मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना मिळत आहेत. ठाण्यातली एक जागा अजून काही निश्चित नाही आहे, अटीतटीची लढत आहे जी ठाण्याची जागा आहे मतदारसंघातली, म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या दोनपैकी एक जागा उद्धव ठाकरेंना, एक जागा एकनाथ शिंदेना जाण्याची शक्यता आहे. जरी दोन्ही जागा एकनाथ शिंदेना दिल्या तरी सुद्धा त्यांच्या उमेदवारांची संख्या, निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या तीन होईल मुंबई आणि ठाणे मिळून. त्यानंतर विदर्भात एकही जागा एकनाथ शिंदेना मिळण्याची शक्यता नाही. रामटेक त्यांना मिळू शकतो असं म्हटलं जातं, पण तिथे उद्धव ठाकरेंचा उमेदवार नाही, तिथे काँग्रेसचा उमेदवार आहे. मराठवाड्यात सुद्धा एकही जागा एकनाथ शिंदेना मिळण्याची शक्यता नाही. उत्तर महाराष्ट्र नाशिक आम्हाला मिळेल असं एकनाथ शिंदे म्हणतायत, त्यांनी जोर लावलेला आहे. हेमंत गोडसेंना शेवटी त्यांनी सगळी मदत केलेली आहे, परंतु उशिरा उमेदवारी दिल्यामुळे जर हेमंत गोडसेंचं नुकसान झालं तर त्याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच असतील. शिर्डीला एकनाथ शिंदे काही करू शकत नाही, ती जागा जाणार हे सर्वजण उघडपणे बोलतायत. म्हणजे सदाशिव लोखंडेंचे कार्यकर्ते सुद्धा हे मान्य करतात की आमच्या उमेदवाराचं जे काम आहे हे लोकांना अजिबात आवडलेलं नाहीये, त्यामुळे यावेळी कठीण परिस्थिती आहे. तुम्ही जर बाकी बघितलं या तेरा जागांमध्ये तीन किंवा चार जागा, फार फार तर तीन जागा धरा तुम्ही, या एकनाथ शिंदेच्या पारड्यात पडू शकतात. म्हणजे नऊ ते दहा जागा उद्धव ठाकरेंकडे येऊ शकतात. लक्षात घ्या, ही लढाई उद्धव ठाकरेंनी जिंकलेली आहे हे मी मतदानापूर्वी सांगतोय. नंतर मला सांगू सांगू नका की तुम्ही हे सांगितलंच नव्हतं, मी सांगून टाकतोय तुम्हाला. तेरा जागांपैकी जिथे उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांची सरळ लढत आहे, यातल्या बहुसंख्य जागा नऊ ते दहा जागा या उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर असं म्हणायचं असेल खरी शिवसेना कोणती हे यावरून ठरणार आहे तर तुम्ही म्हणू शकता. मी असं म्हणणार नाही, कारण मला हे माहिती आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. मतपेटीतून फक्त शिक्कामोर्तब होईल आणि विधानसभेला यापेक्षा मोठं शिक्कामोर्तब होऊ शकते, लक्षात घ्या. या निवडणुकीमध्ये उमेदवार यादी जाहीर करण्यात उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला. त्यानंतर प्रचारामध्ये उद्धव ठाकरेंनी आघाडी घेतली. आदित्य ठाकरे आणि सुषमा अंधारे यांनी आधी दौरा केला, नंतर उद्धव ठाकरेंनी तुफानी दौरा केला, अत्यंत आक्रमक अशी भाषणं केली, लोकांवर छाप पडली त्यांची. प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी सभा घेतल्या, पाव ऐन पावसात सुद्धा सभा घेतली, तेव्हा त्यांची तुलना शरद पवारांच्या पावसातल्या सभेशी झाली, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी मतपेढी आहे, आपली जी वोट बँक आहे, यामध्ये उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत भर टाकलेली आहे. कारण भाजपपासून वेगळं झाल्यामुळे जी मुस्लिम आणि दलितांची मतं त्यांच्याकडे येत आहेत किंवा सामाजिक राजकीय परिस्थितीमुळे येत आहेत असं म्हणा फार तर, त्यामुळे त्यांच्या मतपेढीमुळे हिंदुत्वाची जी मतं होती त्यांच्याबरोबर भाजपची मतं आणि त्यांची मिळून हिंदुत्वाचीच मतं होती, त्या पलीकडे अमराठी माणसाची मतं त्यांना मिळत नव्हती, मुसलमानांची मिळत नव्हती, दलितांची मिळत नव्हती, आदिवासींची फारशी मतं मिळत नव्हती. ती आता मतं मिळण्याची शक्यता काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आल्यामुळे झालेली आहे. ही मुसलमानांची मतं काँग्रेसला पूर्वी मिळत होती, यापैकी दलितांची मतं वंचितला मिळत होती, ती सुद्धा यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची या निवडणुकीत एक वेगळी मतपेढी तयार झालेली, ही काय अनंत काळ त्यांच्याबरोबर राहणार नाही.
या मुसलमानांना आणि या दलितांना जे नवे मतदार आहेत उद्धव ठाकरेंचे, त्यांना खात्री द्यावी लागेल की आमचा पक्ष तुमच्या पाठीशी उभा राहील. ती जर खात्री त्यांना मिळाली तर विधानसभेच्या निवडणुकीतही ही मतं उद्धव ठाकरेंना पडू शकतात आणि भाजप आणि महायुतीचा पराभव व्हायला ही मतं फारच प्रभावी ठरू शकतात, हे लक्षात घ्या. यावेळेला समीकरण किती प्रभावी आहे हे महाराष्ट्रात दिसेल. पण माझा बेसिक जो प्रश्न होता, शिंदे आणि ठाकरे या लढाईमध्ये सरशी जे होते ते उद्धव ठाकरेंची होते, कशी ते मी तुम्हाला सांगितलं. तेरापैकी नऊ ते दहा जागा या उद्धव ठाकरेंना मिळताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्या तेवीस जागा आहेत, म्हणजे या पलीकडे अजून दहा उमेदवार त्यांचे आहेत, त्यातल्याही काही जागा त्यांना मिळतील, त्यावर आपण स्वतंत्रपणे बोलू, आज नको. आज फक्त उद्धव ठाकरे विरुद्ध शिंदे या लढतींविषयी मी बोललो आणि शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो की उद्धव ठाकरे आघाडीवर आहेत. चार जूनला जेव्हा निकाल लागतील तेव्हा तपास तपासून पहा, शिंदेपेक्षा उद्धव ठाकरे खूपच पुढे दिसतील.